नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाच्या वतीने विविध कल्याणकारी योजना प्रलंबित असून त्या सुरू करण्याबाबत सहाय्यक कामगार आयुक्त माननीय मुजावर साहेब यांना संस्थापक अध्यक्ष बहुजन नेते माननीय संदीप पाटोळे साहेब व प्रदेशाध्यक्ष प्रदीप साठे यांच्या मार्गदर्शनाखाली शिष्टमंडळाच्या वतीने दिनांक नोव्हेंबर
तुमचं संपूर्ण नाव काय साहेब?
नमस्कार, माझे नाव विठ्ठल बापूराव कांबळे, तासगाव तालुका अध्यक्ष.
पंचवीस रोजी निवेदन देण्यात आले. तसेच मागण्या मान्य नाही झाल्या तर येत्या चोवीस नोव्हेंबर एकोणतीस रोजी शुक्रवार कामगार आयुक्त कार्यालयात आंदोलन करण्यात येईल व कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस अधीक्षक sangli यांना सुद्धा
हां. तुम्ही निवेदन दिलं होतं असं मला म्हणला होता, त्याच्याबद्दल काय झालं?
काल आम्ही sangli police station Vishrambag आणि आयुक्त उद्योग भवन.
निवेदन देण्यात आले. त्यावेळी sangli जिल्हा अध्यक्ष मनोज सवाखंडे, पलूस तालुका अध्यक्ष माननीय आमिर मुल्ला, तासगाव तालुका अध्यक्ष विठ्ठल कांबळे तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सदाशिव पोद्दारची रिपोर्ट.
तुमचं संपूर्ण नाव काय साहेब?
नमस्कार, माझे नाव विठ्ठल बापूराव कांबळे, तासगाव तालुका अध्यक्ष.
हां. तुम्ही निवेदन दिलं होतं असं मला म्हणला होता, त्याच्याबद्दल काय झालं?
हो, काल आम्ही sangli police station Vishrambag आणि आयुक्त उद्योग भवन यांना निवेदन देऊन आलो आहे.
हां. हां.
कामगारांचे अर्ज प्रलंबित आहे ते दीपावली बोनस कामगारांना मिळालेलं नाही, शिष्यवृत्तीचे फॉर्म प्रलंबित आहे ते, त्यासाठी आपण हजारोंच्या संख्येने मोर्चा काढणार आहे.
हां. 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 बरं. आणि ग भांडी वगैरे कोणाची थकीत आहेत का?
भांडी दीड हजार कामगारांची भांडी स्थगित आहे ते ते आचारसंहितेमुळे मिळालेले नाही, ते ते पण कामगाराला मिळवून द्यायचं काम करणार आहे आपण.
हां. हां. बरं. मग मोर्चा किती तारखेला काढणार?
एकोणतीस तारखेला शुक्रवारी.
एकोणतीस तारखेला.
हो.
हां.